मी उल्का उद्धव पटवर्धन, Ulka's Kitchenमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज अगदी मळ्यातली ताजी ताजी भाजी आणलेली आहे लाल माठाची, आणि त्याची मी तुम्हाला छानपैकी अशी चिरून, स्वच्छ धुवून चिरून मी तुम्हाला पावटा घालून भाजी करून दाखवणार आहे. एक सुंदर अशी, आता पावट्याचाही सीझन सुरू झाला आहे, पावटा, ओला पावटा आणि भाजी, ही भाजी अशी मी छानपैकी तुम्हाला रेसिपी करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी आता ही पा पालेभाजी एकदम कोवळी आहे, पण अशी आपण ती व्यवस्थित खुटून घेणार आहोत. खुटून धुवून घेणार, त्यानंतर ती चिरणार आणि मग मी तुम्हाला पुढची कृती दाखवणार आहे. त्याच्यासाठी ती अशी सगळी साफ करून घेऊया. पण ही छानपैकी भाजी धुवून चिरून घेतलेली आहे लाल पाल्याची, स्वच्छ करून अशी. आणि हे ओले पावटे, शेंगा सोलून काढलेले दाणे, हे पण मळ्यातले दाणे आहेत आणि हे एकदम आत्ता अगदी नवीन सीझनचे सुरू झालेले दाणे आहेत. अशी आता आपण ही भाजी करून बघणार आहोत. ही भाजी पण अगदी फ्रेश मळ्यातली काढून आणलेली आहे. अशी ही भाजी आपण आता करणार आहोत. त्याच्यासाठी प्रथम मी तेल तापत ठेवलं, एक दोन चमचे मोहरी घालते. नेहमी आपण ह्या भाजीत कांदा घालतो, आज मी कांदा न घालता लसूण घालणार आहे. ही लसूण आणि ही भाजी खूप सुंदर एकदमच मस्त लागते. आणि पालेभाजी जनरल थंड असते, त्याच्यासाठी लसूणही वापरतात, प्रकृतीलाही चांगली. जरा तांबूस व्हायला लागली की मी त्याच्यावर पावट्याचे दाणे टाकणार आहे. तर बदलला जरा की हे बघा, आता मी लगेच पावट्याचे दाणे टाकते. पाण्यानं धुतलेलं आहे त्याच्यामुळे ते वाचतंय. आणि याच्यावर हळद घालणार आहे. मी दोन मिनिटं झाकून ठेवणार आहे. ते परतून घ्यायचे आणि आता त्याच्यावर आपण पालेभाजी घालणार आहोत. भाजी आपण फोडणीला टाकली, ते मी झाकण ठेवते आणि नंतर आपण चाळवूया. ही भाजी परतून घेऊया. आता तुम्हाला इतकी दिसते की निम्मी पण होणार नाही त्याच्या, कारण एकदम कोवळी भाजी आहे, ताजी ताजी भाजी, खूप सुंदर पौष्टिक भाजी आहे. आणि पावट्याचे दाणे घालून तर एक नंबर.
पुन्हा मी झाकण ठेवणार आहे. थोडी शिजली की आपण त्याच्यात मीठ तिखट घालणार आहोत. झाकण ठेवते. हे बघा, भाजी आता आपली छानपैकी शिजली आहे. तर मी ह्याच्यात तिखट मीठ घालणार आहे. पावटा पण आलाय शिजत. थोडा तो चावून खायला पण छान लागतो. त्यात तिखट मीठ घालते. मीठ चवीप्रमाणे मीठ हातानं घातलं की ते व्यवस्थित अंदाज समजतो. आता आपण थोडा वेळ ही भाजी अजून शिजवून घेणार आहोत. ही भाजी पोळीबरोबर, भाताबरोबर, कशाबरोबरही छान लागते. गरम गरम भाजी आणि गरम गरम पोळी किंवा भाकरी काहीही चांगलं लागतं. त्याच्यावर आपण मग थोडा नारळ घालायचा आहे थोड्या वेळानं. तर ही भाजी आपली होत आलेली आहे. पुन्हा झाकण ठेवून शिजवून घेते. आपण खोबरं घालूया, ओलं खोबरं. ही भाजी खाण्यासाठी तयार. एकदम सुंदर लुसलुशीत शिजलेली कोवळी भाजी आणि ताजी मळ्यातली आणलेली भाजी. हा बघा, पावटा सुद्धा त्यातला हा बघा शिजलाय व्यवस्थित. अशी आपली ही भाजी तयार आहे. ताजी ताजी भाजी केलेली आहे. त्याच्यात पावटे, ओले पावटे घातलेले आहेत. तर ही भाजी मी कशी केली, कशी चिरली, कशी धुतली, काय काय केलं, साहित्य काय काय घातलं, हे माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. आत्ता सीझन सुरू आहे, तुम्हीही नक्की करून बघा हा प्रकार. आणि मा माझी ही भाजी जर तुम्हाला आवडली रेसिपी तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. समोर असलेलं बेल आयकॉन बटन दाबा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला दिसतील. धन्यवाद.